आर्टिका गाडीच्या धडकेत ॲटोतील प्रवाशांसह पादचारी जखमी. शहरातील काळापाणी जिनासमोरील घटना. अपघात घडल्यानंतर चालक घटनास्थळावरून फरार. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं प्राणहानी टळली. बायपास मार्गावर मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं निष्काळजीपणे वाहन चालवून समोरून पायी येत असलेल्या दोघांना धडक देऊन येणाऱ्या ॲटोला जबर धडक दिल्यानं पादचारीसह 8 प्रवासी जखमी झाल्याची घटना 12 जून रोजी 5 वाजेदरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार चंद्रशेखर ठाकरे राहणार तुरखेड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते विना नंबर असलेल्या उमरी येथील ॲटोमध्ये मूर्तिजापूरकडे येत असता मूर्तिजापूरकडून भरधाव वेगानं येत असलेली लाल रंगाची आर्टिका गाडी नंबर MH 30 BL 7820चा चालक आपले वाहन मद्यधुंद अवस्थेत निष्काळजीपणे चालवून रस्त्यावर पायी चालत असलेल्या दोघांना धडक देऊन ॲटोला सुद्धा समोरून जबर धडक दिल्यानं ॲटोमधील चालक साकीब बिन साबीर चौस राहणार उमरी, महानंदा खंडार राहणार रोहणा, कुसुम ठाकरे राहणार तुरखेड, हरिभाऊ माथुरकर राहणार मुरंबा व पायी चालत असलेले भास्कर टोमने, अर्चना टोमने हे जखमी झाल्याची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Ashish Shinde, police head constable Ravi Jadhav, police constable Namdev Ade यांनी जखमींना स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. पोलीस घटनास्थळी पोहोचण्या अगोदर मद्यधुंद अवस्थेत असलेले आर्टिका चालक पसार झाला असताना गाडी नंबरवरून तपास केला असता सदर गाडी भगोरा येथील सतीश भोसले याची असल्याची समजते. वृत्त लिहेपर्यंत सदर प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. India news R7, Mohammed Rizwan Siddiqui.